मित्रांनो, टी ई टीचे प्रमाणपत्र बोगस असल्याचे तक्रारी शिक्षण आयुक्तांकडे प्राप्त झालेल्या आहेत. मित्रांनो, प्रमाणपत्र पडताळणीसाठी त्यांनी नमस्कार मित्रांनो, Education and Techno Knowledge YouTube चॅनलमध्ये स्वागत आहे. मित्रांनो, महाराष्ट्राचे परीक्षा परिषद पुणे आयुक्त यांच्याकडून पत्र काढलेले आहे बघा, पंधरा जानेवारी दोन हजार एकोणीस रोजी. पत्राचा विषय अत्यंत महत्त्वाचा आहे, शिक्षक पात्रता परीक्षेच्या प्रमाणपत्राची पडताळणी करण्याबाबत. मित्रांनो, ही प्रमाणपत्राची पडताळणी का करावी लागलेली आहे बघा, माननीय शिक्षण संचालक माध्यमिक आणि उच्च माध्यमिक, माननीय शिक्षण संचालक प्राथमिक यांना हे पत्र काढलेलं आहे. त्यांनी असं सांगितलं बघा मित्रांनो, याच्यामध्ये प्रस्तावनेमध्ये की त्यांनी या ठिकाणी तीन शासन निर्णय पत्र संदर्भासाठी या ठिकाणी वापरलेले आहेत. त्यांनी असं म्हटलंय बघा, पहिली ते आठवी शिक्षक पात्रता परीक्षा अनिवार्य करण्यात आली आहे शिक्षकाकरता पहिली ते आठवीसाठी. त्यानुसार बघा मित्रांनो, दोन हजार तेरा साली, दोन हजार चौदा, पंधरा, सतरा आणि अठरा साली परीक्षा परिषदेमार्फत टी ई टीचे आयोजन करण्यात आलं होतं. शासन निर्णय बघा तेरा दोन दोन हजार तेरा म्हणजे तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा निर्गमित झाल्यापासून नव्याने नियुक्ती करावयाच्या प्राथमिक आणि उच्च प्राथमिक शिक्षकांना म्हणजे पहिली ते आठवी सर्व शिक्षण सेवकांना टी ई टी उत्तीर्ण होणं सक्तीचं करण्यात आलेलं होतं. बघा पुढे काय म्हणतायत ते मित्रांनो, त्यांनी या ठिकाणी काय म्हटलंय बघा, तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर नियुक्त केलेल्या शिक्षकास राष्ट्रीय शिक्षक शिक्षण परिषदेने निश्चित केलेली किमान अर्हता तीस मार्च दोन हजार एकोणीस पर्यंत संपादित करावयाची आहे, नाहीतर त्याची सदर सेवा ही संपुष्टात करण्याचे आदेश निर्गमित केलेले आहेत मित्रांनो, असं त्यांनी म्हटलेलं आहे. असं का करावं लागलंय बघा मित्रांनो, या ठिकाणी प्रमाणपत्र पडताळणीबाबत त्याचं कारण हे संदर्भी पत्र क्रमांक तीन अन्वये त्यांनी सांगितलेलं आहे. त्यांनी असं म्हटलंय बघा, दोन हजार तेरा नंतर म्हणजे बृहन्मुंबई महानगरपालिका यांनी नियुक्त केलेल्या शिक्षण सेवकाची टी टी प्रमाणपत्र या कार्यालयाकडे सादर केली आहे. तथापि त्यामधील काही प्रमाणपत्र ही बोगस आढळलेली आहेत. बघा मित्रांनो, तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, बोगस असल्या संदर्भात तक्रारी प्राप्त झाल्या आहेत असे कळविले व त्यानुसार सदर प्रमाणपत्राची या कार्यालयामार्फत पडताळणी करून घेतली. अशा स्वरूपात तक्रारी राज्यातील अन्य ठिकाणावरून देखील प्राप्त होत आहेत. मित्रांनो बघा, टी ई टीचे प्रमाणपत्र या ठिकाणी बोगस आढळल्याच्या तक्रारी प्राप्त झाल्या आहेत, म्हणजे टी ई टीचे प्रमाणपत्र सुद्धा काही उमेदवारांनी बोगस घेतलेले आहेत. तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर मित्रांनो लागलेले काही उमेदवार आहेत. निर्गमित झाल्यानंतर राज्यातील जिल्हा परिषद, महानगरपालिका, खाजगी शाळा शिक्षण सेवकाच्या नियुक्त झालेल्या असल्यास निदर्शनास येते. बघा, सदर नियुक्ती ह्या प्राथमिक व उच्च प्राथमिक स्तरावर पहिली ते आठवीसाठी झालेल्या असल्यास अशा उमेदवारांचे टी ई टी परीक्षेचे पात्रता प्रमाणपत्रे कार्यालयामार्फत पडताळणी करून घेणे बाबत सर्व संबंधित आदेश आपल्या स्तरावर निर्गमित व्हावेत. संचालकांना त्यांनी आदेश दिले आहेत बघा मित्रांनो. आणि प्रति उमेदवाराकडून दोनशे रुपये शुल्क डिमांड ड्राफ्ट किंवा रोख स्वरूपास घेऊन ते कार्यालयास अदा करावेत असं त्यांनी म्हटलेलं आहे मित्रांनो. या ठिकाणी आता ज्यांनी या ठिकाणी नोकरी लागले तेरा फेब्रुवारी दोन हजार तेरा नंतर आणि ज्यांच्याकडे टी ई टीचे प्रमाणपत्र मित्रांनो आहेत त्यांची सुद्धा या ठिकाणी पडताळणी होणार आहे. आणि जी बोगस प्रमाणपत्र ज्या उमेदवाराकडे असणार आहेत त्यांची या ठिकाणी सेवा ही कमी करून त्यांना सेवेतून काढून टाकण्यात येईल मित्रांनो, त्यांच्यावर कडक अशी कारवाई होणार आहे. एकंदरीत टी ई टीचे प्रमाणपत्र सुद्धा या ठिकाणी बोगस आढळल्याची सबळ या ठिकाणी कारण म्हणजे पुरावा आपल्या समोर आहे मित्रांनो. अशाच शिक्षक भरतीविषयी महत्त्वाच्या अपडेटसाठी चॅनल सबस्क्राईब.